नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आपल्यासोबत असं होतं ना, आपण भरपूर काही उपाय करत आहे पण उपाय करून सुद्धा आपल्याला रिझल्ट नाही आहे. खूप जण जेव्हा माझ्याजवळ येतात, आता असं म्हणावं नाही, पण डॉक्टरकडे जेव्हा आपल्या शरीर आपल्याला साथ देत नाही, आपल्याला काही इजा झाल्या असेल या काहीतरी आपल्या शरीरामध्ये बिघाड झाला असेल तरच आपण डॉक्टरकडे जाणार. सेकंड, ज्योतिषकडे आपण कधी जाणार आहे? जेव्हा आपल्या जीवनामध्ये आपल्याला मार्ग मिळत नाही. अशाच प्रकारे ज्योतिष आपल्याला मार्गदर्शन करत असतो, है ना. मी जेव्हा कोणाचीही कुंडली बघते तर माझा पहिला प्रश्न असतो समोरच्याला की म्हणजे तुम्ही काय विचार करून ज्योतिषाकडे आले आहेत, तर समोरचा एकच म्हणतो की आम्हाला आमचं भविष्य सांगा. बघा, ज्योतिष भविष्य नाही सांगत, तुम्हाला मार्ग दाखवतो की तुम्ही या मार्गाने नाही या मार्गाने जा आणि तुम्हालाच तुमचा मार्ग समोरचा पार करायचा असतो, है ना. छूमंतर असं कुठेच काही नसतं, पण ज्योतिष मार्गदर्शन करतो आणि तुम्हाला उपाय देत असतो. मी उदाहरण का दिलंय, कारण खूप जणांचे मला कमेंटमध्ये प्रश्न असतात की ताई असा काही उपाय द्या, 100% रिझल्ट येईल का, तुमची आम्ही अपॉइंटमेंट घेतली तर. बघा, मी मार्गदर्शन करते, मी 100% माझे प्रयत्न करते, बाकी आपले कर्म आणि ईश्वरावर असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांसोबत विष्णू भगवानांविषयी बोलणार आहे. विष्णू भगवान यांनी कित्येक अवतार घेतलाय कृष्ण भगवानांचा, है ना. आपण पंढरपूरला गेलो तर विठ्ठल भगवानांच्या पायथ्याशी आपण आपल्या स्वतःला सरेंडर करत असतो, की असं म्हणतात की विठ्ठल भगवानांच्या पायथ्याशी सगळं काही विश्व आहे. आणि मंजुळा, या ज्या मंजुळा आहेत आपण विष्णू भगवानांना का अर्पण करतो आणि आपल्या जीवनातल्या इडापिडा कशा प्रकारे दूर होतील. तर मी किरण ठाकूर ज्योतिष, मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. जर तुमच्या कुंडलीमध्ये कोणताही दोष असो, तुमच्या घरामध्ये विवाह होत नसतील तुमच्या मुलांचे, तुमच्या घरामध्ये लगातार दरिद्रता आहे, या असं म्हणा की तुमचंच तुम्हाला कळत नाही आहे की पुढे कसं चांगलं होईल कसं नाही, तुम्ही काही जरी केलं तरी तुम्हाला शुभ आणि लाभ मिळत नाही आहे, मग भरपूर काही उपाय करूनही आपल्याला रिझल्ट नाही आहे. सरळ आहे, विष्णू भगवान आपले पालनहर्ता आहेत ना, त्यांना पालनहर्ता म्हणतात. आणि सेकंड, लक्ष्मी मातेला चालनहर्ता म्हणतात. जर तुमच्या जीवनात असं म्हणतात की खूप वाईट वाईट होत जाते तर तुमचं पाप धुतल्या जात आहे आणि आणखीनही ते पुढे धुणार आहे, म्हणून ईश्वर चांगल्या पायथ्याशी तुम्हाला नेत नाही. ज्या दिवशी आपल्या सगळ्या काही इडापिडा खतम होतात असं समजायचं, त्यानंतर आपलं खूप काही चांगलं होणार आहे. तयार राहायचं परीक्षेला. खूप जण म्हणतात की नाही बस झालं, तुमचं दुःख तुम्हाला झेलावं लागते, दुसरं कोणीच झेलू म्हणजे झेलू नाही शकत. आपल्याला एकच काम करायचं आहे, एकादशी. आता बघा आषाढी एकादशी येणार आहे, त्या दिवसपासनं जी पण व्यक्ती आहे, जेंट्स असो लेडीज, त्यांनी दर महिन्याला 15 वेळाला येणारी एकादशी पकडणं सुरू करा. एकादशीला खूप जण म्हणतात की आम्ही जेवण करायचं का, काय खायचं. बघा माझी आजी जेव्हा एकादशी करायची ना, मी सांगते तुम्हाला, ती विठ्ठलाची भक्त होती. असं म्हणा की विठ्ठल भगवान तिच्याकडनं करून घ्यायचे. तर ती एकच टाइम तिखट उसळ खायची साबुदाण्याची, दिवसभर होईल तेवढं फळ वगैरे, तिला दातं नव्हती तर ती नाही खायची, पण चहा वगैरे घ्यायची. एकादशीला असं म्हटलं जातं की अन्न नाही खायचं. त्या दिवशी घरामध्ये राईस म्हणजे भात सुद्धा बनवला जात नाही. तुम्ही जर एकानेही घरामध्ये एकादशी पकडली तर असं म्हणतात पूर्ण घरामध्ये त्याचं सुख मिळतं, है ना. तुमच्या इडापिडा दूर होतात. ज्या स्त्रीला आई होण्याचं सुख होत नाही ते सुद्धा आई होतं. पण त्या दिवशी तुमच्या घरात विष्णू भगवान असतील, कृष्ण भगवान असतील, त्यांना मंजुळा अर्पण करा आणि रोज आपल्या घरच्या विष्णू भगवानांच्या फोटोला मंजुळा अर्पण करणं सुरू करा. खूप चांगला रिझल्ट येईल. आणि जसं होईल तसं तुम्हाला हरिपाठ येत असेल तर रोज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये हरिपाठ करा, म्हणजे नकारात्मकता दूर होईल. जुने लोक करायचे ना, आजही तुमची आजी असेल, तुमच्या सासू असतील, ते घरामध्ये करत असतील. पण आता मंजुळांना हात कधी न लावू. जसं एकादशीच्या दिवशी आणि रविवारी मंजुळा तोडायच्या नाही, त्याच्या एक दिवस आधी तुम्ही तोडून ठेवा. तुम्ही दर पंधरवाड्याला जेव्हा एकादशी करता तुमचे ग्रह शांत होतात, तुम्हाला आशीर्वाद मिळतो. तुमच्या जीवनात कित्येकही केलेले पाप असतील, आपलं आपल्याला माहीत असते, आरशात उभं राहिल्यावर कळतं की मी काय केलं, तर सगळं काही धुतलं जातं. म्हणून विष्णू भगवानांची ही सेवा आज सुरू करा आणि रिझल्ट बघा. धन्यवाद.